फ्रेंझी, आज जेवायला काय?
हलव्याचं कालवण करते मस्तपैकी, चालेल ना?
धावेल.
चल मग बनवते.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा Frezy-Frenzy's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. मच्छीच्या कालवणाची सर्व तयारी मी करून घेतली आहे. मच्छीसुद्धा कट झालेली आहे. कट केल्यानंतर ती स्वच्छ धुवायची आणि वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला पातेल्यात मी एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यावरच मी ह्यामध्ये हिरवा कांदा घातला. मच्छीच्या कालवणासाठी हिरवा कांदा नक्की वापरायचा. आणि आता या आमच्या मागील दारी मस्त आपण हिरवीगार ताजी कढीपत्त्याची पानं घेऊन येऊ. कढीपत्त्याची पाने स्वच्छ धुवून मी आता ते कांद्यावर घालते. कांदा मस्त परतून घ्यायचा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. त्यानंतर ह्यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट आणि मिरची आणि कोथिंबीर ठेचून घालायची. त्यानंतर थोडासा पाणी घातलेला आहे मी कांदा व्यवस्थित शिजण्यासाठी. चिंच भिजत ठेवली आहे ना, त्यातला थोडासा पाणी वापरते. आता ह्यामध्ये मी मीडियम साईज किचलेला टमॅटो घालते. टमॅटो मस्त लाल आणि पिकलेला घ्यायचं की रसा पण मस्त होतो. टमॅटोला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं. त्यानंतर ह्यामध्ये मी घालत आहे आमचा घरगुती लाल तिखट मसाला. खूप मस्त सुंदर ह्याने कालवण तयार होते. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दिसेलच कालवणाला कलर कसा येतो ते, फक्त बघत राहा. आता ह्यामध्ये मी चिंचेचं पाणी ॲड करते. थोडीशी चिंच घ्यायची, खूप आंबट असते आणि ह्याला अगोदरच मीठ लावलेलं असते रामवण्यासाठी. चिंचेचं पाणी घालते. आपल्याला वाटलं की पाणी खूप असा कमी आहे, रसा अजून हवा आहे, तर त्यामध्ये चिंचेमध्येच थोडासा पाणी ॲड करायचा, पुन्हा ते मिक्स करून यामध्ये घालायचा. आमच्या vasaiमध्ये आम्ही चिंच घालूनच कालवण तयार करतो. काही ठिकाणी कोकम वापरून कालवण तयार केलं जाते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घाला आणि पाच ते सात मिनटं ह्या कालवणाला मस्त उकळी येऊ द्या. कालवण व्यवस्थित उकळल्यानंतर यामध्ये मी आता हलव्याचे तुकडे घालत आहे. असं एक एक करून ठेवायचे. मच्छी शिजायला वेळ लागत नाही, पटकन कालवण तयार होते अगदी पाच ते सात मिनिटामध्ये. मच्छी जितकी फ्रेश असणार ना तितकं कालवण जबरदस्त बनते. अशाच पद्धतीने तुम्ही इतर कोणत्याही मच्छीचं कालवण बनवू शकता. आमची ही रेसिपी तुम्ही नक्की फॉलो करा, तुम्हाला खूप आवडेल. एकदा तरी बनवून बघा. आपल्या या Frezy-Frenzy's kitchenवरती बऱ्याच रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. आत्तापर्यंत शंभरपेक्षा जास्त रेसिपीज अपलोड झालेल्या आहेत आणि नाईंटी पर्सेंट रेसिपीज तुम्हाला सगळ्या पारंपरिक रेसिपीज दिसतील. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असेल तर चॅनलला लाईक करा आणि तुमचं भरभरून प्रेम द्या. व्हिडिओ नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.
आता मी तुम्हाला एक टीप देते. शेवटी तुम्हाला जर ह्यामध्ये मीठ कमी वाटलं आणि ॲड करायचं असेल तर चमचा मारू नका, कारण मच्छी शिजलेली आहे, ती तुटण्याचे चान्सेस असतात. चमचा मारण्याऐवजी पातेला हातात घेऊन अशा पद्धतीने मीठ एकजीव करायचं. आणि हा आहे कालवणाचा रस्सा.
भारी, एक नंबर.
तुम्ही आमची ही पारंपरिक रेसिपी नक्की करून बघा आणि मला कळवा. आणि आता मी तुम्हाला ह्यातला एक पीस काढून दाखवते. बघा, मस्त चमचमीत कालवण तयार झालेलं आहे. गरमागरम भातावरती हे कालवण घाला आणि पटकन जेवायला बसा, वेळ न घालवता. कसं वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया लवकरच. धन्यवाद.